श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर जय शिवराय आणि जय शंभूराजे. तर स्वामींचं नाव घेऊन आता व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर आज मी आपल्या चॅनलवरती खूप छान असा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर बघू शकता, एका लहान मुलाला शुगरचा प्रॉब्लेम होता, त्यानंतर त्याला इन्शुलन्सची इंजेक्शनं चालू होती आणि त्या मुलाला आपण म्हणजे डी एन एस पीच्या माध्यमातून खूप छान असा सुंदर असा रिझल्ट दिलेला आहे. तर तुम्हाला मी तो व्हिडिओ टाकणार आहे, ह्या माझ्या व्हिडिओ पुढे मी टाकणार आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असा छान असा रिझल्ट त्याला दिलेला आहे. त्याचं जे इन्सुलिन चालू होतं ते कसं कमी झालेलं आहे किंवा त्याची शुगर कशी नॉर्मल झालेली आहे, तर हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर बघू शकता, म्हणजे हल्लीच्या काळामध्ये आजकाल लहान मुलांना सुद्धा शुगर व्हायला लागलेलं आहे. असं नाही आहे की वयस्कर लोकांना शुगर होतंय किंवा काय, असं काहीही नाही आहे. बघा, कोणालाही शुगर होऊ शकतं. ज्याची पचनक्रिया बिघडले, ज्याचं जठर काम करत नाही, अशा लोकांना कोणालाही म्हणजे शुगर होऊ शकते, असं काही नाही आहे. शेवटी हे आहे ना, आपल्या प्रत्येकाच्या खाण्यापिण्यावर ठरलेलं असतं, कोणाचं खा खाण्याचं प्रमाण कसं आहे किंवा वाईट पद्धती म्हणजे खाण्याच्या ज्या पद्धती आहेत त्या चुकीच्या पद्धती किंवा वाईट पद्धती म्हणजे कसं म्हणता येईल की कोणत्याही वेळेला उठणं, कोणत्याही वेळेला खाणं, म्हणजे काहीही खाणं, कसंही खाणं, म्हणजे कुठलंही तारतम्य न ठेवता कसंही वागणं. म्हणजे हल्ली आहे ना, कोणत्याही म्हणजे ह्याच्याने शुगर होऊ शकते, सांगू शकत नाही आपण की म्हणजे गोड खाल्ल्यानेच होतंय का नाही. तर जर का आपली लाईफस्टाईल बदलली असेल तरीही आपल्याला शुगर होऊ शकते. तर मी त्या लहान मुलाचा आज मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान असा सुंदर असा रिझल्ट त्याला आपण आपल्या डायबो ज्यूसने दिलेला आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा.
नमस्कार, माझं नाव विलास वाघ आणि चिपळूण तालुक्यातील आज पिंपरी बुद्रुक या गावामध्ये मी इथं आलेलो आहे. अ, नमस्कार ताई, आपलं नाव कसं?
हो, नमस्कार. मला अफसर मकानदार.
आज मी मकानदार ताईंच्या इथं आलेलो आहे आणि ते यासाठी आलेलो आहे की यांच्या मुलाला जो काही त्रास होता त्या संदर्भात ताई आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहे. तर ताई नमस्कार, आपल्या मुलाला काय त्रास होता?
आधी दोन वर्ष आधी शुगर होती. आता जरा हे औषध बिषध घेतल्यावर जरा फरक पडलाय.
अच्छा, दोन वर्षा
अजून थोड्या दिवसांनी अजून जरा फरक पडेल.
अच्छा दोन आता दोन वर्षापासून त्याला तो त्रास होता शुगरचा. तर शुगरचा त्रास झाल्यामुळे त्याला नेमकं काय देत होता तुम्ही?
काय इन्शुरन्स देत होते.
इन्सुलिन देत होतात. किती वेळा देत होतात इन्सुलिन?
दिवसात त्याला तीन वेळा होते, संध्याकाळी एकदा चार वेळा होते त्याला.
चार वेळा इन्सुलिन होतं.
हो.
आणि आता हा डी एन एस पीचा आपला डायबो ज्यूस आणि डी फ्रूट ज्यूस किती दिवस झाले घेताय तुम्ही?
आता वीस दिवस झाले पूर्ण कंपल्सरी.
वीस दिवस झाले.
हो.
आणि या वीस दिवसामध्ये तुमच्या मुलाला जे काही चार वेळाचं इन्शुरन्स होतं ते आता तुम्ही किती वेळा देताय?
आता दोन वेळा देत.
ते डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही दोन वेळाच देताय.
हं.
म्हणजे याचाच अर्थ असा आहे की साहेब, आज आपण ज्या डी एन एस पीच्या डी फ्रूट ज्यूस आणि डायबो ज्यूसने जे आज या मुलाला चार वेळचं इन्सुलिन आपण देत होतो तेच वीस दिवसाच्या आत दोन वेळा डॉक्टरांनी देण्याचं सांगितलेलं आहे.
असंच मला वाटतं की ताई, आपण जर याचा सहा आठ महिने जर हा कोर्स कंप्लीट पूर्णतः केला तर याच्या आयुष्यातून हे इन्सुलिन कायमचं थांबेल. तरी आपण हा कोर्स कंप्लीट करावा एवढी सदिच्छा आणि याचं इन्सुलिन थांबावं ही सदिच्छा. धन्यवाद.